पारंपरिक शेतीला आधुनिकतेची जोड या सदराखाली आपण आज खत व्यवस्थापन बघणार आहोत. शेतात खत विस्कटणे, खत टाकणे किंवा रोपाच्या मुळाला खत पोचवणे ही एक फार मोठी गंभीर समस्या शेतकऱ्यांपुढं आलेली आहे. तर या समस्येवर मात करण्यासाठी आपण हे गोल्ड खत टाकण्याचं मशीन घेऊन आलेलो आहे. आता याचे फायदे काय आहेत? तर याचे सगळ्यात महत्वाचं, प्रत्येक ठिकाणी समसमान प्रमाणात खत दिलं जाणार आहे, क्वांटिटी कमी जास्त करता येणार आहे. दुसरी गोष्ट, दोन दातांमधलं अंतर जे आहे ते साधारणपणे 5-5.5 इंचावरती, म्हणजे प्रत्येक रोपाच्या मुळाला खत देणं शक्य झालेलं आहे. तर सदर मशीन आपण शेतकऱ्यांसाठी निश्चित उपलब्ध करून देणार आहोत. सदर मशीन इम्पोर्टेड आहे. या मशीनची शेतकरी बांधवांना कितपत गरज आहे ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगावं. इथं तुम्ही बघू शकता की इथं कमी प्रमाणात खत पडलेलं आहे, बाकी इथं समसमान प्रमाणात पडलेलं आहे, परत इथं कमी प्रमाण, म्हणजे ज्या दाताला आम्ही सेटिंग कमी दिलेलं आहे त्या दाताला 100% खत कमी पडलेलं आहे. हाच रिझल्ट आपल्याला रानात मिळू शकतो आणि कमी जास्त प्रमाणात खत टाकू शकतो. सदर मशीन हे फक्त आणि फक्त खतासाठी वापरलं जाणार आहे आणि खत बघू शकता तुम्ही, रासायनिक खत आपण याच्यातून चांगल्या प्रकारे शेतात रोपांना देऊ शकता. तर सदर मशीनचा लाभ सर्व शेतकरी बांधवांनी घ्यावा ही विनंती. धन्यवाद.